तर फळडगानी कामावर येतो तर तोंड्या आमच्या घरचं काय माहीत.
पाहुणा,
हा.
हे बाटली तुमच्या ऍसिडची.
नाही, राहू द्या ना, राहू द्या ना.
नाही नाही, मालिक ऍसिडची मालिश.
ते तुमचे डायलॉग येणार.
तर फळडगानी येतो तर तोंड्या आमच्या घरचं कामावर काय माहीत.
पाहुणा,
हा.
हे बाटली तुमची मालिशची बाटली.
कशाचे?
मालिश.
मालिशचे?
हा.
पाय तुला तरी आणली, तुला तरी दयामाया आणली. हे आमच्या घरचं तुत्तर तोंड्यानं आणली का पाय बरं. कधीची सांगू राहिलोय बाटली आण बाटली आण.
जाऊ द्या, मी बी साला अशी तुमचा.
पाय तुले तरी दयामाया आली. या आमच्या धुत्तर तोंड्याला कधीच सांगू राहिलो मालिशची बाटली आण रे बाटली आणले. आण्याचा पत्ता नाही, पगार खायला पाहिजे त्याले. चाल बोलाय उपकार झाले तुझे.
पाहुणा, <laughs> हे बाटली तुमची मालिशची. <laughs> हा, काय झालं मग, मी बी सालाच आहे तुमचा. <laughs> मग बी कर्तव्य आहे काही ना काही. हा? <laughs> तो पोरक्या कामात राहतो, जाऊ द्या. <laughs>
अरे भो शालिक, हो शालिक.
अरे बटा, काय म्हणतोय?
अरे शालिक कुठे आहे?
बस. अरे काय म्हणतोय रे बटा?
अरे हे बाटली दिली होती भाऊ मालिशची.
<laughs> म्हाताऱ्यासाठी?
हा, म्हातारासाठी बाटली दिली होती.
तो पोरग्या घरी नाही.
असं आहे का?
तो वावरात गेला. <laughs> फार कष्टाळू.
बर. असं आहे का?
एक दिवस घरी राहत ती.
बरं, देऊन देतात ते आठवण करून.
<laughs> कष्टाळू आहे, इमानदार आहे.
बरं, देऊन देतात हा.
<laughs> देऊन देईन मी.
हो चालेल.
हा वेला शक. <laughs> मालिशची वाटली, <laughs> मालिशची गरज तर मला मी म्हणा टोगही दुखूर आले झाले. <laughs> चला कामातील आपल्याला गेले दुसरी बाटली मारणं घालणं पडीन कोणतं ना कोणती. <laughs> हा, हे मारणी घालून देतो त्याले, पडेल कधीची काही कामाची तरी. <laughs>
हा अजय भाऊ थांबा.
थांबा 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 तर तरी. अरे आजे भाऊ थांबा थांबा थांबा. अरे थांबा ना, थांबा तर थांबता बी नाही. अरे थांबा आजे भाऊ. अरे आजे भाऊ थांबा. अरे थांबा ना बापरे, थांब ना.
नाही ना भाऊ.
तू कोण खोलताय? आजे भाऊ थांब, आजे भाऊ थांब ना, मी काय म्हणतो.
अरे पुढे जाई रे दादा.
अरे तुम्ही घ्या. अरे थांब तर गरीब भाऊ रे, थांब ना. मी काय म्हणतो ते ऐकून ते घे. मी काय म्हणतो ते ऐकून ते घे. अरे थांब ना भाऊ रे. अरे काय माणूस रे वा.
अरे थांब ना रे. अरे थांब ना.
हो काय थांब म्हणतो बापा, तू तर अंगावर गाडी घेऊन आला.
अरे मी तुझ्या पशी येतो दादा, तू पुढे पळी राहिला आहे.
हो सीधा अंगावर गाडी घेऊन आला म्हणतो, थांब म्हणतो.
अरे कशाला अंगावर घेईन मी तुझ्या?
हा
अरे थांब ना रे.
हा काय थांब म्हणतो बापा, सीधा अंगावर गाडी घेऊन आला तरी बी.
अरे मी तुझ्यासाठी गाडी थांबवतोय, तू चाललाय बापा पुढे.
हा तू अंगावर गाडी घेऊन आला पडला रे.
अरे कशाला अंगावर गाडी घेईन मी तुझ्या?
मग एवढ्या जोरात अंगावर गाडी घेऊन आला तरी बी मामा घेतली, सोडली सोडली तू ना गाडी.
अरे नाही नाही, तुझ्यासाठीच घेतली होती मी गाडी थांबा. काय म्हणत होता?
अरे मी काय म्हणत होतो की तू जामनेर जाते का म्हटलं.
अरे काय म्हणत होता?
अरे म्हटलं मी काय सांगू राहिलो की तू जामनेर जातोय का म्हटलं.
जामनेर?
हां
जामनेर तर चाललो मी आता.
मग आपलं एक काम होतं, काम करशील का?
सांग ना.
हे एक मालिशची तेलाची बाटली आणतो.
मालिशची तेलाची बाटली का?
हां
बर चालेल ना.
घेऊन ये हो.
हा हो चालेल चालेल.
चालेल ठीक आहे.
अरे काय म्हणत होता?
अरे मी काय म्हणत होतो, तू जामनेर जातोय का म्हटलं.
जामनेर?
हां
जामनेर तर चाललो.
मग आपलं एक काम होतं, पैसे देऊन द्या ना पहिले.
काय? अरे काय म्हणत होता?
अरे मी काय म्हणत होतो, तू जामनेर जातोय का म्हटलं.
हा जामनेर तर चाललो.
मग एक काम होतं, मग एक काम करशील का?
काय?
अरे ते मालिशच्या तेलाची बाटली घेऊन येतो एक अर्जंटमध्ये.
बर
चालेल घेऊन ये मग.
हो चालेल.
हां
ॲक्शन.
अरे अरे हा, सॉरी सॉरी भाऊ, डबल घ्या.
काय म्हणतो तुला? मलाच बोलता, मलाच बोलता एक त्याले.
हा, नाही नाही सर.
ॲक्शन.
अरे काय म्हणत होता?
अरे म्हटलं मग एक काम होतं, तू जामणी जातोय का?
जामनेर तर चाललो.
मग आपलं एक काम होतं, काम चिकट का भाऊ?
काय?
चाल, पण एक एक मालिशच्या तेलाची बाटली घेऊन अर्जंटमध्ये.
बर.
चालेल, घ्या आणि घेऊन ये मग.
हा.
हां चालेल, या.
अरे कुत्रे कमून भोकू राहिले, अकल तू का ते रे का बसलास नुसतं?
कुत्रे कशाला भुकतीन? तो रानबोके भुकू राहिला तिकडे आपल्या शेजारचा.
अकल तू का ते?
आम्ही पाहतो त्याला, छगण्याचं पाहतो त्याचं भेट.
ॲक्शन.
काय रे, हे कुतरडं कमून भोकू राहिलं एवढं?
कुत्रेला काय भुकतीन? तर आपल्या शेजारचा रानबोके भुकू राहिला आहे.
आधीच बसला जो. अरे अकल ना त्या कुतरड्या, अकल ना दारचे
कुत्रेने भुकता येते छगण्याला.
सगळ्या कान ठया बसू राहिल्या.
ते छगण्याला पाहतो मी, छगण्या भुकू राहिला.
काडी घे जरा मोठी.
हां,
ॲक्शन.
अरे हे कुतरडं कमू भुकू राहिलं एवढं?
कुत्रे कित्रेने भुकताय काही? तो छगण्या भुकू राहिला आहे आपल्या शेजारचा रानबोक्या.
अरे अकल तू का त्या कुतरडे? आधीच बसला तो दैतावानी, काय कान ठया बसू राहिल्या नुसत्या.
थांब, छगण्याचा बेतच पाहतो, कुत्रे काय भुकतीन. थांबतात.
मोठी काडी घेतो जरा लंबी.
हां हां,
ॲक्शन.
अरे हे कुतरडं कमू भुकू राहिलं?
कुत्रेला काय भुकतीन? तर आपल्या शेजारचा लहान बोक्या भुकू राहिला आहे.
अरे बसलास का नुसतं? अकल ना जाय ना वय ना. अरे कान ठया बसू राहिल्या आवाजानं बसलास त्या दहीत.
छगण्याचा बेतच पाहतो आता.
काडी घ्यायचो कावरेल गिवरेल असेल तर लंबी काडी घे जरा.
मोठीच काडी घेतो तरी गोपतच चालेल.
ॲक्शन.
अरे हे कुतरडे कमू भुकू राहिले?
अरे या कुतड्या का मग भुकू राहिले?
ते कुतडले काय भुकतीन? ते आपल्या घरा शेजारचं येलगट भुकू राहिलंय.
हाकल तू का जातू का? बसलं दैतावानी.
त्यामुळे ते बेतच पाहता छगण्याचं.
कान ठेया बसू राहिले, एवढ्यानं भुकणं चालू आहे. काडी गेलो मोठी, कावरेल गिवरेल अशीन ते.
काडीनच मारतो तिला आता. छगण्याचं बेतच पाच चालायचं. आता काय करतो? छगण्याचं बेतच पाहता रात्री तसं, दिवसा तसं. असं बी शेजार नको बाई झालं म्हणे, दुवाड पद्धत लोक बी राहत आले म्हणे. छगण्याचं बेतच पाच झाला. याचं दिवसा तसं, याचं रात्री तसं. तो झोपत नाही, झोपत नाही, लोकांना बी जगू देत नाही.
विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, मिळेल सुखाची छाया रे वेड्या. विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, मिळेल सुखाची छाया रे वेड्या. विसरू नको रे वेड्या आई बापाची माया. अरे मिळणार नाही रे तुला आई बा. वा, काय आवाज आहे माया. <laughs>
हा मग कोकिळाच आहे तू.
नाही.
ॲक्शन.
विसरू नको रे आई बापाला, <coughs> विसरू नको रे आई बापाला, मिळेल सुखाची छाया रे वेड्या. विसरू नको रे वेड्या आई बापाची माया. वा, काय आवाज आहे माया. <laughs>
कोकिळाच आहे तू. अजय अतुल जसं काही.
<laughs> देवाची देणगी आहे, आपलं काही नाही.
ॲक्शन.
विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, मिळेल सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही रे तुला आई बापाची माया. काय आवाज आहे माया, वा रे वा, याला म्हणता आवाज.
मग कोकिडाच जस काही आज्या तुल बापरे.
देवा तुही देणगी, आपलं काही नाही बा. गर्व अभिमान करून काय करणं आहे रे. तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, थोडे नाही पाणी पाजले. अरे तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुझे नाही पाणी पाजले.
तू काय जीवन जाशील बाप्पा हो कोणासाठी? तू तर उभ्या गावाला आकडल्यासारखा आहे.
खरं भाऊ, काही झपू गिपू देता की नाही लोकाले?
हा
झपू गिपू देता की नाही? हे काय लावलं?
जपू देता रे का तुला काय करतोय मी? मी मा घरात म्हणतोय.
पण मग आम्हाला झपा लागताय ना.
वय रे तू कोरे पण आडावर आला रे, मा घरात गाणं म्हणे नाही तर काही बी गरीब मी.
काय बिकरीन झालं पण पिक्चर भोगाचं.
तुला हिफाजत करले, तुला करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. वार वायल होता आवाज. <laughs>
ॲक्शन.
हा
खरं भाऊ, काही झपू गिपू देता की नाही लोकाले?
काय आहे
हे काय लावलं? आम्हाला झपा लागताय ना.
मग मला का लागतोय? मी मा घरात गाणं म्हणी नाही तर काही बी करीन. तुला काय होतंय?
माहिती पिक्चर चालू पण.
चालली गाडून वय घरी, चल फुट म्हणलं नाही.
खरं भाऊ, काही झपू गिपू देता की नाही लोकाले? हे काय लावलं?
हा
अरे हे काय लावलं? झपू देता की आम्हाला झपा लागताय ना.
तुला काय होतंय? मा घरात गाण्या म्हणतोय मी, मा घरात गाण्या म्हणीन नाही तर काय करीन मी? तुला काय रे?
काय चालू पिक्चर भोगाचं.
तुला हिफाजत करलय, तुला करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. वार वायल होता आवाज. <laughs>
खरे गजी भाऊ, चहामध्ये साखर नाही काय?
नाही हो, गोड आहे ना चहा.
अरे कशाची गोड आहे?
मग.
ॲक्शन.
अरे भिकाव, काय चालू आहे?
चालू आहे चहा पिणं.
चहा पे चालू आहे. आपल्याला सांगणं एक
गजी भाऊ, एक बाबासाठी चहा आहे बरं का?
स्पेशल घ्या दादा राखा.
मी का म्हणतो विका, आपण ना काहीतरी बिझनेस चालू करू साला पाहिजे.
बोला. मग एक काम करा ना, आपल्या गावामध्ये किराणा दुकान नाही का, तिथं माणूस कामाला लागून राहिला, लागून जा ना.
अरे साला यंबाड, अरे बिझनेस म्हणतोय मी, जॉब.
बिझनेस का? मग आपण एक काम करू, मी बी असं उन्हाळ्याचा आहे ना रिकामा आहे, करू आपण काहीतरी काम.
हा काहीतरी करू साला, कमी भांडवलाचा करू वाटलंच तर.
पण काय करत्या?
मी सांगतो तुला तसं ठरलं की. हा तू आहे ना माझ्यासोबत,
हां हां, अरे मी अर्ध्या रात्री होतो तुमच्यासोबत.
दिवसा करू आपण बिझनेस. <laughs> हा चहा येईन का बुवा आज?
दिवसा काय रात्री बी. हां
अरे विकाव, काय चालू आहे?
काही नाही भाऊ, चालू आहे चहा पिणं.
चहा प्या चालू आहे. आपल्याला सांग ना एक
गजी भाऊ, बाबासाठी एक चहा घ्या बरं का.
स्पेशल घेता स्पेशल. <laughs> हा
काय म्हणते मग?
मी काय म्हणू राहिलो विका, आपण आहे ना काहीतरी जॉब चालू करू चला स्वतःचा.
एक काम करा ना, आपल्या गावामध्ये किराणा दुकान नाही का, तिथे एक माणूस कामाला लागून राहिला, लागून जा तिथे.
अरे स्वतःचा जॉब म्हणतोय मी, स्वतःची नोकरी, बिझनेस
बरं बरं, असं बी उन्हाळ्याचं काही काम नाही, आपण करू चला, आहे मी रिकामा.
करशील ना माझ्यासोबत?
अरे तुमच्यासोबत आहे ना, मी अर्ध्या रात्री करायला तयार आहे.
अर्ध्या रात्री दिवसा करणार आपल्याला बिझनेस.
दिवसा बी करू भाऊ.
<laughs> हा मी सांगतो तुला काही जर सुचलं मले, तू बी विचार करून ठेव. हा
माया जड दिमाग आहे पहिलेच.
मग मी करतो विचार काहीतरी ना, बिना भांडवलाचा करणं आहे आपल्याला.
बरं मी आहे तुमच्यासाठी. बिना भांडवलाचा?
हा जास्त पैसा नाही आपल्याजवळ.
मग एक काम करा, तुम्ही चांगला काहीतरी विचार करा आणि सांगा, करू झालं.
हा चालेल ना. चहा येईन का नाही झाली आज?
घे रे भाऊ गजी भाऊ लवकर.
माईचं मस्त आडेल झालं, एका झोडप्यात लंबा करीन रे. काय मा नांदी लागला.
आता मी काय केलं?
अरे या शालक्याच्या का बापाचा रस्ता आहे का याच्या? माहीत साला मला शिकाडोला असं तसं.
काय झालं?
अरे सकाळी कुद्दा मारीन तर संध्याकाळची मरून जाई ना, मा काय नांदी लागला.
अरे पण झालं काय?
विका एक बिझनेसची आयडिया सुचली मला मारून टाक्याहून.
काय लोक मारून टाकायचा बिझनेस करतात काय
नाही रे, आपण काय करू माहिती आहे का, मरेल माणसाच्या ठिकाणी गाणे म्हणायचा बिझनेस चालू करू.
मग? अरे पण मला पण गाणं पण म्हणले जाते ना, माझा आवाज हा भदाडा हा भदाडा.
<laughs> अरे मी काय कामाचा आहे, मा आवाज एवढा मधुर आहे.
बरं मग तुम्ही म्हणता का गाणे?
<laughs> हा तू तर पाहतो बरं मी गाणे म्हणतो तर.
मग
<laughs> मी पाठ करून घेतो गाणे चांगले 10-15. हो मस्त आपण येत चालू करू. हा मी आजपासूनच प्रॅक्टिस चालू करतो वाटलंच तर.
चालतं ना? अरे अरे मी तर काय म्हणून राहिलो तुम्हाला, मी अर्ध्या रात्री बी तयार आहे.
हा दिवसा <laughs> चालेल बघ.
हा भाऊ दिवसा चालेल ना.
ॲक्शन.
ओ बाबा, तुम्हाला काही माहिती झालं का?
<laughs> नाही भाऊ.
अरे त्या भैयानं काय केलं माहिती आहे का?
हा.
आता काय सांगा तुम्हाला, झाकेल मूठ 1.25 लाखाची.
सांग ना.
आज नाही, जाऊ द्या, मी सांगेन नंतर.
थोडसक तरी सांग, तुला माही शपथ आहे. हा.
हा.
<laughs> मला माहित नाही एवढा कलाकार आहे तो.
अरे मी काय सांगू राहिलो मग?
हाव.
अरे आहो ना, खरं ना भाऊ.
मी लयच गरीब करून ठेवला त्याले.
अरे मग मी का खोटं बोलणार आहे? तुमचा जवळचा मित्र आहे मी.
अरे बापरे, <laughs> कठीण काम आहे रे हो.
बस.